वक्फ बोर्डाच्या जमिनी अदानींना देणार आहे असा आरोप shivsena चे नेते उद्धव ठाकरेंनी केलाय, त्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, उद्धव ठाकरेंचं काय म्हणणं आहे याच्याशी माझं काही घेणं देणं नाही, कारण उद्धव ठाकरेंना मी माझा राष्ट्रीय किंवा राजकीय किंवा सामाजिक किंवा धार्मिक नेता मानत नाही. माझा धर्माचं तत्त्वज्ञान छत्रपती शिवप्रभूंच्या प्रेरणेने जागृत होतं. वक्फ बोर्डाच्या जमिनी जर कदाचित अदानींना देणार असेल, कदाचित आपण गृहीत धरूया, तरी त्याचा व्यावसायिक उपयोग होऊन इथल्या भारतीयांना औद्योगिक क्रांतीला चालना मिळेल. पण इथल्या भारताचं पाकिस्तान करण्यासाठी वक्फ बोर्डाच्या निमित्तानं जे भारताचं धर्मांतरण, बरं भारताचं धर्मांतरण आधी झालं नसतं तर कदाचित ही कल्पना मांडली असती आपण, पण भारताचा पाकिस्तान झाला हे जिवंत सत्य आहे. आणि ते इथल्या जिहादी वृत्तीच्या अतिरेकी इस्लामिक विचारांनी केलेलं आहे भारताचा पाकिस्तान. बांगलादेश झालेला आहे, पूर्व बंगालचा बांगलादेश आहे, सिंध पंजाब बंगालचा पाकिस्तान आहे आणि बामियांचा अफगाणिस्तान झाला आहे. आणि आता उरलेल्या मुसलमानांनी इस्लामसाठी थॉट्स ऑन पाकिस्तानमध्ये बाबासाहेबांनी स्पष्ट मत मांडलेलं आहे की इस्लाम धर्मासाठी जर राष्ट्राची फाळणी होत असेल तर अख्खे मुसलमान तिथे पाठवा सर्व संपूर्ण, आणि सगळे हिंदू इथे बोलवा, अन्यथा इथे राहिलेले हिंदू नामशेष होतील आणि इथे राहिलेले मुसलमान पुन्हा भारताच्या इस्लामीकरणाचे प्रयत्न करतील. आणि त्याची जाणीव आज आम्हाला झाली आहे भीषण पद्धतीने.